माझ्या बहिणीवर मला भीतीच नाही वाटत.
बहिणीवर.
ये कौन सा नाता जोड़ दिया?
हर्षद आरोहीला बहीण म्हणला. या अर्थाने आरोही आणि मी पण बहीण भाऊ झालो. ए! आणि मूवी एवढा इमोशनल आणि एवढा भारी होता ना, आरोहीने आज परत गाडी वळून आणली.
फायनली आता पेशंट झोपलेला आहे. आता पेशंटचं ऑपरेशन चालू होणार आहे.
सगळ्यांचं म्हणणं आहे की लग्न कर, लग्न कर. जे दिसलं ते म्हणतं तुमचं लग्न झालंय का, अर्धे म्हणतात आता लग्न कधी करणार आहे. सगळ्यांचा हाच प्रश्न असतो, कमेंट सेक्शन मध्ये हाच प्रश्न असतो. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही जसं की भरपूर जणांना माहिती आहे, 90% लोकांना माहिती आहे की आपले इंस्टाग्रामवरती 1 मिलियन फॉलोअर्स झालेले आणि ज्यांना माहित नाही त्यांना सांगून देतो की इंस्टाग्रामवरती झाले आपले 1 मिलियन फॉलोअर्स. तर त्याचं सेलिब्रेशन आता आम्ही या ठिकाणी करणार आहे. शिवानी यांनी या सगळ्या ग्रुपनी ना असा केक आणलेला आहे बनवून. आणि शिवा किती वेळात दिला केक बनवून?
2-2.5 तासात दिला.
2-2.5 तास एवढा पूर्ण केक दिला बनवून. भारी आहे. ह्या बा आपली इंस्टाग्रामची आयडी इथं 1 मिलियन आहे. इथं रविची पण आयडी दिसतीये आणि इथं आरजे फॅशनची. अरे बाप रे बाप. मला पहिलं वाटलं पेपरच येतो, पण ते
मला पण पेपर
नाही, पेपर
चॉकलेट पेपर आहे.
चॉकलेट
त्याला फक्त डिझाईन बनवताना ती पलीकडे बनवली, त्याच्यामुळे पेपर ठेवले वाटते.
ते असं वाटायला याच्या पेपर आहे, ते बॉर्डर दिसते म्हणून पेपर नाही पण.
असं वाटतं पेपरच येतो. चला करायचं का?
चलो, मी तयार आहे.
आणि आरोही पण आली असती सेलिब्रेशनला, पण ती इतकी बोर झाली, ती डायरेक्ट झोपून राहिलेली आहे. सो आपण सेलिब्रेशन करून घेऊ. बाकी सेलिब्रेशन तर भाऊच्या लग्नाला आहे, भाऊच्याच लग्नाची आतुरता आहे. आणि कमेंट सेक्शन मध्ये एक दोन कमेंट होता की भाऊच्या लग्नाची तारीख काय आहे, तर भाऊचं लग्न आहे 20 मे ला आणि मी लोकेशन आणि ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि पर्सनली माझ्याकडून आमंत्रण असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठीच. एक पत्रिका, डिजिटल पत्रिका मी व्लॉगमध्ये लवकरच अपलोड करेल. फक्त भाऊनी पहिले फिजिकल आणि जी सॉफ्ट कॉपी आहे ती मला लवकर द्यावी अशी नम्र विनंती. कधी देता भाऊ?
यस यस, लवकरच.
100 प्रिंट मला हवे आहे पत्रिकेच्या, बाकी तुम तुमचं बघून घ्या.
20 तारखेनंतर, 20 मे नंतर.
लवकरच.
<laughs> 20 मे नंतर काय करायचं पत्रिका?
त्याच्या आधी
चला करायचं सेलिब्रेशन. आणि बाबा यांनी तुझ्या 1 मिलियनचं लावून दिलं, ते झाकून पण गेलं.
तरी म्हणलं मी वरती लावतो म्हणलं.
आमचे पार्टी ऑर्गनायझर.
ए, इथं लावलं, इथं लावा ना.
मी म्हणलं त्याला वरती लावतो.
इथं इथं भारी.
नाही नाही हो.
हो ना, हो ना, ओके, नाही ना.
अरे मित्रांनो, हे आपला माणूस ते हुशार ना.
तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. फक्त किती बाकी आहे, मला असं वाटतं 3 मिलियन साठी 1 लाखच सबस्क्रायबर बाकी आहे. सो सबस्क्राईब करून टाका. 1 लाख बाकी आहे, मग आपले 3 मिलियन होईल.
त्याच्यामुळे
चला करायचं सेलिब्रेशन. काय कापू पण याच्यातलं इथं कापतो. चला ready.
Yes.
Yes.
ते म्हणायचं काय पण?
Happy 1 million to happy 1 million to you.
Happy 1 million.
नाही तुम्ही टाळ्यात वाजवा, तुम्ही टाळ्यात वाजवा.
अरे वा, हे पहिले चालायचं.
एक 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 एक.
ये
हा केसावर मारा, केस खराब करायचे, केसावर मारा.
नाद करते बाकी सर काय होणार राहिलं?
तुझं लग्न आहे रे, चांगलं ना मग. हा बस. अरे कंपनी नाही हा?
इकडे घ्या आता, झालं. थांब थांब थांब, केस केस केस.
अरे पुरं भरलं.
संपलं का? संपलं नाही.
आंघोळच घालायची बाकी ठेवलेली आहे.
आता फक्त पाणी टाका, ती शॅम्पू सारखं दिसायला पाहिजे.
अरे बाप बा, किती अवघड कार्यक्रम करून ठेवलेला आहे सेलिब्रेशनला.
हे ठेवलं तिकडं.
अरे मोबाईल, अरे मोबाईल गेला.
अरे
ते पाण्याचा मोबाईल तो काय म्हणतात त्याला, ते वॉटरप्रूफ आहे.
Water park. हे ठेवलं.
वॉटर पार्क काही होत नाही त्याला.
थंड वगैरे आता.
यांनी ना मला चांगली आंघोळ घातलेली आहे. आता यांना म्हटलं जरा केक पण टेस्ट करू द्या. या इकडे सगळे केक टेस्ट करू.
ते वरच काढून घे.
ओ भाऊ
अरे
शॅम्पूच वाटतंय.
नका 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 भाऊ, लय घाणू राहिलं घर, नका ना नका ना. मम्मी हे बघ ग, मम्मी हे बघ, अमोल भाऊ घर घाण करताय. हे बघ हे बघ किती घाण झालंय.
सगळं त्यांनीच केलं ते.
हे थांब एकदा खाऊन बघू दे, ते वरचं कसं लागतं.
ते कडू लागतं ते.
हा ना, लय भारी लागाय, थंड थंड.
टेस्ट नाही रे
चांगलं आहे का?
कडू लागतं ते,
ते वरच्या याला प्रिंटला टेस्ट नाहीये.
कडू राहतं ते.
नाही टेस्टच नाही भाऊ, खाऊन बघा ना.
अरे असं असं काढून घे ना, असं पूर्ण असं काढून घे.
ओ भाऊ माझा फोटोच घेतला कापून.
एक मिनिट, एक मिनिट. हो नका ना.
हे पाठीमागून प्रिंट बघ ना.
हो
या बायाच्या पाठीमागून काय केलं याने? माझा बा फोटो कसा काढला, कुठे गेला? खाल्ला भिकाऱ्या, माझा फोटो खाल्ला. हे घ्या केक खाऊन घ्या. कसं आहे रे, टेस्टच नाही झाला, काहीच टेस्ट नाही झाला,
नाही, टेस्ट नाही करू.
हा, हे काढावं लागतं वरच तेव्हा.
कडू पण नाही होऊन काहीच नाही, नाही काहीच नाही.
कडू नाही का? मला वाटतं पण ते काढूनच घेऊ.
तुरट तुरट लागून म्हणजे.
भाऊ व्यवस्थित कट करा ना.
तुम्ही म्हणले पेपर आहे.
आता मी उठलोय वगैरे आणि माझे केस बघा कसे होऊन गेले त्या स्प्रेने. काल ते भाऊनी त्यांनी स्प्रे मारला डोक्यात, एकदम कडक होऊन गेले. आणि आरोही मला किती वेळ खाली बोलत होती, खाली ये खाली ये खाली ये. सो फायनली आलेलो आहे मी आणि आरोही मॅडम या ठिकाणी.
वरती हे बोलवत होते.
हा वरती आहे खाली आहे, एकच गोष्ट आहे ती. आणि आरोही या ठिकाणी पराठे करते. कशाचे पराठे आहे का?
आलूचे.
आलूचे पराठे आहे का? तर एकदा पराठे पण खाऊन घेतो, त्याच्या पहिले ब्रश वगैरे करतो, तोंडावर पाणी मारतो. आणि हर्षदला सुट्ट्या आहे ना, तर हर्षदची मज्जाच मज्जा. नुसता इकडून पळतो तिकडून पळतो. पॅन्ट नाही घातली का काय?
नाही घातली ना.
हे ठेवलं असं वाटतं पॅन्टच नव्हती घातली तू. एवढा घाम कस काय आला तुला?
ते कांदे होते ना, कांद्याची गोणी आणली होती, तर ती सगळी वरती न्यायची होती, त्यांना पसरायचं होतं, तर ते मम्मीने मी काम केलंय वरच.
अरे बापरे, व्हेरी गुड व्हेरी गुड.
तेव्हा तिथं कांदे ठेवलेले.
कुठं वरती?
हा इथे.
अरे कांद्याला तू झोका बांधला तुम्ही. हे बघा साडीमध्ये असे झोका बांधलेला आहे त्यांनी.
काही वेअर हाऊस मध्ये टाकले बाजूवर.
खराब नाही होणार का असे?
नाही, त्यांना काय असं मोठे सोडायला लागते, मग ते ना चांगले होते, चांगले.
चांगले होते का? आरोहीला आणि मला आहे ना काही कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे होते. आमच्या तर व्हिडिओ वगैरे शूट करून झालेले आहे. आता आरोहीला म्हटलं चल आपण मॉलला जाऊ. मम्मी गेली घराकडे, पप्पा गेले ड्युटीला. सो आरोही, हर्षद आम्ही सगळे चाललोय मॉलला. आणि हर्षदची मज्जाच मज्जा आहे, सुट्ट्या आता.
यस, सुट्ट्या.
आणि मॉलला फिरायला का चाललोय, तिथं मस्तपैकी एसी मध्ये फिरत बसू. आणि आरोहीचं म्हणणं चालू होतं की आपण केसरी 2 हा मूवी बघायला जाऊ. सो वेळ भेटला तर मूवी पण बघायला जाणार आहे. तर आमच्या आरोही मॅडमनी मस्तपैकी गाडी पण काढून आणली आणि सिटीच्या बाहेर पण गाडी काढली. अरे बापरे, सिटीच्या बाहेर म्हणजे आम्ही अजून पण सिटीतच आहे, बट एवढं ट्रॅफिक मधून त्याच्यात एकदम परफेक्ट गाडी काढली. Very good. Harshad, तुला तर काय, तुला भीती वाटतच नाही म्हटल्यावर प्रश्नच नाही.
नाही,
कस काय रे ती चालवत असताना भीती कस काय नाही वाटत तुला?
त्याला विश्वास आहे
मला विश्वास आहे माझ्या बहिणीवर की मला भीतीच नाही वाटत.
बहिणीवर.
बहिणीवर
बहिणीवर ये कौन सा नाता जोड़ दिया.
येतो मॅटर हो गया.
तो मॅटर आहे.
हर्षद आरोहीला बहीण म्हणला यार, त्याने आरोही आणि मी पण बहीण भाऊ झालो. आणि काही एवढं ऊन आहे माहिती का, मला लय तहान लागलेली आहे. कुठंतरी थांबून आहे ना थंडगार पाणी प्यावं लागणार पहिले. नाही तर डायरेक्ट मॉललाच पिऊ आता पाणी.
हा, मॉललाच
चलो. रोहिणी मस्त गाडी आणली एकदम पार्किंग पर्यंत डायरेक्ट. मला म्हणे जमणार नाही म्हणे, बट भारी जमली. Good job.
चालवता येते, पण माझा प्रॉब्लेम काय होतो, पार्किंगला लावताना ना थोडी तिरपी बसते ती, बट आज लागली सरळ.
तू वेगळी का दिसते अशी?
हे केस मोकळे केले ना मी, आता बांधते खरंच.
आणि आरोही दीदीच्या गाडीसाठी बघा किती भारी किचन आणलं दादाने.
किती सुंदर आहे.
मोर आहे मोर. हा हा हा, आता कसं थंडगार वाटतंय. मॉलमध्ये आले जे पैसे वसूल झाले थंडी हवा लागल्यावर.
आता भारी वाटतंय.
आपण रोज इथं येऊन बसत जाऊ.
नाही झोपत बी जाऊन इथंच येऊन दुपारची झोप इथंच.
हा,
मॉलमध्ये आल्यावर आमचा पहिला फोन असतो अमोल भाऊला. तर अमोल भाऊ सुद्धा या ठिकाणी प्रकट झालेले आहे आणि त्यांच्या स्टोअरचं आहे ना रिनोव्हेशनचं काम चालू आहे, म्हणून भाऊ डे नाईट नुसतं मॉलमध्येच आहे. भाऊ थंडगार वाटतं मॉलमध्ये. हा, तुम्हाला झोपच येत असेल, झोपलेलं होते.
मॉलमध्ये भारी वाटतंय. मी झोपेल होतो.
हर्षद आमच्या सोबत आला ना तर चप्पल फाटकी घालून आला मुद्दाम, म्हणजे दादा नवीन चप्पल घेऊन देईल म्हणून, है ना?
इकडे ही कम्फर्टेबल आहे त्यामुळं.
कम्फर्टेबल आहे. फाटलेली चप्पल कसं काय कम्फर्टेबल आहे? चल नवीन चप्पल घेऊ आपण तुला.
ती टोचते थोडी पण कम्फर्टेबल.
तिकडं तिकडं चल. तर आम्ही ना हर्षदसाठी भरपूर साऱ्या चपला बघितल्या, बट एक पण त्याच्या साईजची अवेलेबल नाही आहे. सो चल आता दुसरीकडे बघू. चल फाटक्या. हर्षदची चप्पल बघत आम्ही हे स्टोअर तर ते स्टोअर, हर्षदच्या पायाचं कुठंच भेटलं नाही. फायनली आता एका ठिकाणी आम्हाला हर्षदच्या पायाची चप्पल भेटलेली आहे, बट अशी काही सँडल हर्षदला आवडलेली आहे. चांगली आहे का?
तू सांग, चांगली आहे का?
MRP किती आहे?
1299.
ओ मागू तुरुलव. तर ती प्राइस ऐकून आम्ही परत दुसऱ्या स्टोअरमध्ये आलोय, बट इथं साईजच अवेलेबल नाही आणि तिथं सुद्धा एवढे काही पॅटर्न नव्हते. हर्षद तू कोणत्या साईज मध्ये रे बाबा?
त्याला माझ्या चप्पलचा साईज बरोबर येतो.
मग त्याला लेडीज चप्पल घेऊन टाका.
हे बघा, आता माझी चप्पल त्याला घालायला लावते मी. धर. बरोबर येईल माझी चप्पल. धर.
तुझीच देऊन टाक त्याला. तुझा एक शूज पण वापरतो ना तो.
शूज पण माझं. हा.
अवघड आहे रे बाबा हर्षदच्या साईजचं. आमचं आहे ना मध्येच काही पण प्लॅनिंग होती, बुटा चपला घ्यायला गेलो ते तर काही घेतलं नाही. मध्येच पिक्चरची प्लॅनिंग झाली, पिक्चरला चालले आलो. आणि अमोल भुगडे तिकीट पण नाही, तरी पण मध्ये भाऊची ओळख. आल्या आल्या पहिले तिच्या फेवरेट डेस्टिनेशनवर गेली आहे, म्हणजे वॉशरूमला. आम्हाला पण जायचं आता. तर काही आता आम्ही सिनेमा हॉलमध्ये एंटर झालेलो आहे आणि एंटर झालेलो आम्ही आईस्क्रीम घेतली, पॉपकॉर्न घेतले, एन्जॉय. तर काही आता इंटरमिशन झालेलं आहे. आता आपण मूवीचा हाफ रिव्ह्यू विचारू, हाफ रिव्ह्यू साठी, कारण अर्धाच मूवी झालेला आहे. हर्षद कसा आहे मूवी?
एकदम भारी, इतका भारी मूवी ना, झोप पण नाही लागत आहे, लय भारी.
बट एकदम इमोशनल आहे, रडायला येतं काही काही पॉईंटला. कसा आहे मूवी?
डेंजर आहे एकदम, काटे येतात डायरेक्ट बघता बघता.
तर काही मूवी फिनिश झालेला आहे आणि मूवी एवढा इमोशनल आणि एवढा भारी होता ना, एक नंबर डायरेक्ट. अरे कसा होता मूवी?
एकदम भारी होता मस्त.
असं अंगावर आहे ना शेवट शेवटला डायरेक्ट काट येत होते माहिती आहे का. एक नंबर मूवी आहे आणि थिएटरमध्ये तुम्ही विथ फॅमिली बघा, एक नंबर मूवी आहे, डायरेक्ट 10 out of 10 आहे. मूवी बघून आम्ही जसं बाहेर आलो ना, आम्ही परत मॉल बघायला भेटलो. म्हणजे मॉलमध्ये अशा नवीन नवीन गोष्टी बघायला मला खूप जास्त आवडतात. मग नवीन घरासाठी आम्ही टीव्ही बघितलं, फ्रीज बघितलं. एक फ्रीज तर आरोहीला किती आवडलं ना. हर्षद तुला आवडलं?
येस, खूप भारी आहे.
इतकं इतकं सुंदर, इतकं सुंदर आहे, खूप सुंदर आहे, मस्त.
मग आता त्यातलंच पाणी प्यायला येत जा तुम्ही, घरच्या फ्रीजचं पाणी पिऊ नका. चलो. तर काहीच मी आरोहीला म्हणतोय की माझी जिमची बॅग रेडी करून दे, मला जिमला जायचंय उद्यापासून. उद्यापासून झालं 2-3 दिवसापासून ती माझी जिमची बॅगच रेडी करून देत नाहीये. क्यों ऐसा मेरे साथ वाग रहे हो तुम?
अरे ती जिमची बॅग रेडी करायला ना तिकडे ती स्कूबी राहते आणि स्कूबीसाठी एक बोके पण आहे सोबत तिच्या,
हा गाईज तुम्हाला सांगायचंच राहिलं, स्कूबीसाठी आम्ही एक बोक्या पण आणलेला आहे, आपल्या ओळखीचे जे त्यांचाच बोक्या आहे आणि त्याचं नाव रिओ आहे. बट त्या दोघांची काही फ्रेंडशिपच होत नाहीये, ते दोघं नुसते भांडत राहते. काय का रे?
त्याच्यामुळे मला भीती वाटते म्हणून मी त्या रूम मध्येच जात नाहीये.
तर आजचा आहे डे 3 आणि आज आहे ना हर्षद, मी, आरोही आम्ही चाललोय आमच्या स्किन केअरच्या डॉक्टरकडे, जिथं आम्ही नेहमी जात असतो रूटमेट क्लिनिकमध्ये. सो हर्षद पण सोबत येतोय. हर्षदला बरं नाही तरी पण तो आज आमच्या सोबत येतोय, कारण व्हिडिओ वगैरे शूट करायची आहे. आणि आरोही गेली आहे आल्टो गाडी वळून आणण्यासाठी. तिला गाडी घेतल्यापासून नुसती मज्जाच येते, तीच गाडी घेऊन येते. नाही तर पहिले ते दोघं घरात थांबत होते आणि मी गाडी घेऊन येत होतो. आता हर्षद आणि मी घरात थांबतो आणि आरोही गाडी घेऊन येते. आरोहीने आज परत गाडी वळून आणली, तिला मस्त मजा येते. आणली रे भाऊ ड्रायव्हरनी गाडी वळून. आता मी मालकासारखा बाजूला बसणार आहे फक्त. आमच्या आरोही मॅडमला मोकळी चाकळी पार्किंग पाहिजे होती, तिथून 1 किलोमीटर दूर पार्किंग केलेली आहे आणि आता तिथपर्यंत पै पै चालत जायचं आम्हाला.
इथं जागाच कुठे? अरे खरंच इकडे जागा नव्हती, नाही तर लावली असती, पण जागाच नाही. बघ तू आता वाटलं असतं.
अरे होती कुठेतरी दबली असती गाडी.
नाही आहे ना, बघ ना तू, असं समोर आहे ना टू व्हीलर लावून ठेवलेलं आहे, जिथं जागा होती तिथं.
फायनली आता आम्ही क्लिनिक मध्ये आलोय. सर किती दिवसानंतर भेट होती आपली? 4 ते 5 महिने झाले, त्यानंतर मी आता आलोय. मला असं वाटतं वॅम्पायर फेशियल केलं होतं तेव्हा मी मोठा ब्लॉग केला होता, त्याच्यानंतर मी ब्लॉगला पण भरपूर गॅप दिला होता. ज्यांना कोणाला केसांचा प्रॉब्लेम आहे, स्किनचा प्रॉब्लेम आहे, सरांकडे सगळे सोल्युशन आहे सगळे. आणि चालत आलो इथे आल्यावर जरा बरं वाटलं, <laughs> थंडगार वाटलं.
हा, आपण लयच लांब लावली रे गाडी.
असा रिझल्ट आहे सर. बिफोर दाखवा ना. वा, हे पहिले फोटो आहे, भरपूर भारी रिझल्ट आहे. मग 3 महिन्याचा रिझल्ट आला का त्यांना?
हो, 3 महिने झाले त्यांना.
बापरे.
चौथा महिना सुरू आहे.
हे पहिले फोटो आहे आणि आताचे दाखवा सर. आताचे खालीच आहे ना कुठेतरी?
नाही, एक नंबरला येईल ते.
हे इथं. अरे बा, भरपूर फरक आहे. मस्त. ते पण खुश होऊन गेले असेल. तर काही जेव्हा सरांनी ना आम्हाला स्पेशली काश्मीरवर नाही ना हे परफ्यूम आणलेले, इतर आहे सॉरी, हे सर मागच बोलत होते आम्हाला की या म्हणे, बट तेव्हा काही वेळच नव्हता. सो आता फायनली ते घेऊन चाललोय. शेप काय भारी त्या बॉटलचा, मस्त आहे. तिकडची वाईब देते ते जरा.
फायनली आता पेशंट झोपलेला आहे.
गरज पण नाही आता.
आता पेशंटचं ऑपरेशन चालू होणार आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये आलेलो आहे आम्ही. हे काय, तो लाईट नसतो का ऑपरेशन करायच्या वेळेस?
ते एक आग बकरी की, एक उल्लू की.
हा.
बकरी की आग दिन में देख सकती है, उल्लू की नाईट में. ते याच्यामध्ये नाही का बादशाह पिक्चर मध्ये,
कधी? हा हा हा, ते तो डॉक्टर, हा हा, तो डॉक्टर होता ते.
इसकी दो आंख है.
फायनली आता प्रोसेस चालू होणार आहे. काय करायचंय तुला आज?
बकरीचा डोळा आणि एक उल्लूचा डोळा.
सांग ना काय करायचंय.
Advance facial.
Okay. हर्षदला मस्त झोप येणार आहे आता. किती वेळचा आज आंघोळ धुऊ लागलाय.
त्यासाठी तुमच्यासाठीच आहे, या साईडला एक या साईडला.
हा, झोपायसाठी. ऋषी सरांची मलमपट्टी ना इतका वेळ चालली, बाप रे बाप.
मला अशी झोप येते माहिती का?
तोपर्यंत तुला तरी झोपायला भेटतंय, हर्षदला आणि मला तर नुसतं तोंड बघायचं, इतकं बोर झालंय आम्हाला आता. असं बसून बसून कंटाळा आलेला आहे. फोन पण बघून बघून किती बघायचा, बोर झालं फोन बघून पण.
मला तर असं वाटतं इथं झोपून राहा मस्त.
मला पण तेच वाटतं, मस्त एसी आहे, थंडगार वातावरण आहे, एकदम शांतता पण आहे ना इथे, एकदम सायलेंट आहे, त्याच्यामुळे मस्त झोपच येते इथं आलं की.
मस्त एकदम. आणि ही चौथ्या फ्लोअरला आहे ना, त्याच्यामुळे वरती असं एकदम भारी वाटतं. हे जर कधी ग्राउंड फ्लोअरला असतं ना, म्हणजे खाली वगैरे, तर नुसतं गाड्यांच्या हॉर्नचा आवाज आला असता. तर काही फायनली सगळी ट्रीटमेंट कम्प्लीट झालेली आहे आणि आता जर एकदम रिफ्रेश वाटतंय. मी परत मॉइश्चरायझर ते लावून घेतलेलं आहे. या साईडला आरोहीचं कन्सल्टेशन चालू आहे. आणि आता सर आपल्याला लवकर काहीतरी ट्रिप प्लॅन करा, आता आम्ही सगळे फ्री पण आहे.
करूयात, तुम्ही ठरवा.
नाही, तुम्हीच प्लॅन करा काहीतरी.
तुम्ही प्लॅन करा, तो नाही ठरवत.
आम्ही प्लॅन केलेलं आहे ना, सक्सेस नाही होत. आणि असं अनप्लॅन काहीतरी करा, म्हणजे आम्हाला सांगूच नका जायचंय नेक्स्ट डे, सांगून द्या डायरेक्ट.
मी करते.
हर्षदला तर बरं नाही, हर्षदला कुठे येणार नाही फिरायला होणार आहे. तर माझं इथं आवरूस तर आहे ना, आरोहीला म्हटलं होतं तू गाडी वळवून आण, आता तेवढाच फायदा होतोय, आरोहीला गाडी येते इथं. फायनली आता घरी आलोय, आरोही गेली गाडी लावायला आणि हर्षदला वाटत नाही बरं, जाऊन आहे ना झोपून राहता मस्तपैकी कूलर लावून. पण तर आम्हाला ना एका ठिकाणी लग्नाला जायचंय. आता वाजले संध्याकाळचे 7:30. ऍक्च्युली आम्हाला 7 वाजताच निघायचं होतं, बट निघता निघता इतकं लेट झालंय माहितीये का. आता फायनली निघालोय. आता आम्हाला वहिनीला त्यांना पिकअप करायचं होतं. कुठे वहिनी ते? आरोहीचं असं आवरलेलं आहे, मम्मीने अशी साडी घातलेली आहे फिक्स, जी नेहमी प्रत्येक लग्नात असते, आयडियल साडी आमची. आणि पप्पाने आता व्हाईट कलरचं शर्ट घातलेलं आहे. बेटा रुदल पुढे द्या वहिनी.
तुमच्या मांडीवर बसू? हा ये.
हृदयाला द्या ना इकडे पुढं.
मार खातो माझं. ते गेलेले.
हो हो, चालेल.
मग बसले जाईल मी तर.
तर आता ना आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. बाकीच्या मेंबरला दिले उतरून आणि बाहेर नुसता डीजेचा आवाज आहे, म्हणून हर्षद म्हणतो की दादा गाडीतच ब्लॉग घेऊन टाक. चल निघूया.
चलो.
हे बघ, या साईडला डीजे. हे बघ हृदय कसे वाजवते तिथे बघ. हे मंगल कार्यालय इतकं सुंदर आहे ना, एक नंबर आहे डायरेक्ट. आम्ही जेवायला आलो ना तर प्लेटच गायब झाल्या होत्या बा. इकडे ठेवून दिलेल्या प्लेट. पोटभर जेवून घ्या रे, घरी जाऊन जेवण नाही बरं का दोघांना.
I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours.
तर काही आता लग्न संपन्न झालेलं आहे, खूप जणांसोबत फोटो पण घेऊन झाले. फायनली आता घराकडे निघालोय आणि काही इतक्या जणांसोबत फोटो घेतले. आम्ही काय करायचो, पुढे यायचो, परत कोणतरी फोटोसाठी धरून घ्यायचो, परत मागे चाललो यायचो, असं 10 ते 15 वेळेस झालं. फायनली आता सगळ्यांसोबत फोटो घेऊन आता निघालोय घरी. चलो, घामाघूम झालो मी. एक तर ब्लॅक शर्ट घातलं होतं, त्याच्यामुळे जास्तच गरमी होऊन जाते. तर काही आता आलोय आम्ही घरी आणि आरोही तुझं आवडते ना, एक नंबर दिसत होती आज, एकदम सुंदर दिसत होती. बाहेर मेकअप करायला तू जातच जाऊ नको. तू जेव्हा आपण बाहेर मेकअप करते ना, तू एकदा तरी सांग मी जेन्युअनली म्हटलंय की तू चांगलं दिसती, कारण तू दिसतच नाही मेकअप केल्यावर चांगले. तू तुझं तुझंच आवरत जा. आणि असं बाहेर कुठे गेलं ना लग्नाला की आरोही लगेच स्वतःच लग्न इमॅजिन करते, हो ना, की असं होईल तसं होईल.
हा.
आणि काही मला पण भरपूर गोष्टी समजतात. सगळ्यांचं म्हणणं आहे की लग्न कर लग्न कर. जे दिसलं ते म्हणतं तुमचं लग्न झालंय का, अर्धे म्हणतात लग्न झालंय, अर्धे म्हणतात लग्न कधी करणार आहे. सगळ्यांचा हाच प्रश्न असतो, कमेंट सेक्शन मध्ये हाच प्रश्न असतो. बट माझे काही स्वप्न आहे जे आरोहीला पण माहिती आहे, ते आम्हाला पूर्ण करायचे. त्याच्यामुळे आम्ही लग्नाचा निर्णय जो आहे ना करायचंय लग्न, असं थोडी की करायचं नाहीये, बट 1-1.5 वर्ष तरी टाइम आहे अजून, त्यानंतर आम्ही लग्न करणार आहे. बरोबर आहे ना आरोही?
येस.
आणि thanks to our family, म्हणजे आरोहीच्या फॅमिलीने पण सपोर्ट केलेला आहे आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी. प्लस म्हणजे लग्नाचं पण आम्हाला कधी कोणी प्रेशर टाकलं नाही ना माझ्या घरच्यांनी ना कधी आरोहीच्या घरच्यांनी. कधी म्हटले तुला घरचे की लग्न कर लग्न कर?
नाही, आता उलट त्यांना सांगावं लागणार आहे आमचं लग्न झालेलं नाही, लवकर लावा लग्न घरच्यांना आपल्या.
कधीच नाही. आपल्या घरचे कधीच नाही म्हणत. कोणाला? हा, पण तुला काही आहे का लग्नाची?
नाही, मी जेव्हा करायचं तेव्हा सांगावं लागणार त्यांना की लावा आमचं लग्न आता.
<laughs> हा, एक दोन स्वप्न आहेत ते पूर्ण झाले ना की मग जरा मला स्टेबल फील होईल. खूप जण म्हणते तू सेटल झाला लग्न कर, बट नाही काहीच, माझे काही स्वप्न बाकी आहे. आणि आरोहीला पण माहिती आहे लग्न केलं की म्हणजे माणूस आहे ना संसाराच्या गाड्यात लागून जातो आणि मला त्या कुठल्या गोष्टीत भानगडीत अजून तरी पडायचं नाहीये. म्हणून मी सध्या करिअरकडेच लक्ष देणार आहे. आरोहीला पण थोडंसं आता व्हिडिओकडे त्याच्याकडे फोकस करायला लावणार आहे आणि मी सुद्धा माझ्या व्हिडिओकडे फोकस करायला लावणार आहे.
अँड आजचा व्लॉग मी आता याच ठिकाणी एंड करतो. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love and take care.